कशी लग्नाला जाते मी बी बघतीया. लय ही करते ना, हिला घर फोडायचंय आणि हिला दिराला नवऱ्याला जवळ घेते, गोड बोलते, काम करून घेते दिराकून. आणि गोड बोलून आता रात्री म्हणते, भाऊजी माझ्या भावाचं लग्न आलंय, मला लग्नाला जायचंय. भाऊजीला विचारून लग्नाला जातीय आणि मला विचाराय काय तोंड नाही बी तुला? आ का भाऊजी स्वयंपाक करायचे तय का काय करायचे तय का जनावराचं एकटं बघायचं तय का घरी एकटं चालवायचं तय? दिराला विचारून नवऱ्याला विचारून आणि नवऱ्याला म्हणते चला घालवाय मला. हा घालवाय कसं येते बघते की मी. गाडीच हलवून देत नाही, गाडीची चावीत देत नाही, बघते कशी जाते ते मग घालवायला. न बापाला बोलवायचं ना आपल्या आपण जायचं. इथं कोण घालवायला ही रिकामं नाही. इथं बाथरूमाचं आणि ही ही कुष्टा काढलं मध्ये घातलं, ह्याला पूर्ण तर केलंच का? चालली लग्नाला लगेचच. मला लग्नाला जायचंय दोन तारखेला लागा नाही, सत्तावीसला जाऊ का ना अठ्ठावीसला जाऊ का? इतके दिवस काय तिथं हे करायचंय काय? हा आम्ही पोरासनी घेऊन जाते दोन्ही बिन, पाचवी बी लेकरासनी घेऊन जाते. का माझ्यापाशी लेकरं काय चावते ते काय? एका सकट लेकराला नेऊ नको, एकटीच जा. कशी जाते मला बघायचं, पण मी लावतच नाही तुला. मला कुठं जायचं म्हणलं आठ पाळ्या घालताय हाय का नाही? मला काय करायचं म्हणलं आणि दुसऱ्याला जायचं स्वतः जायचं म्हणल्यावर सगळं चालतं या. आणि दुसऱ्याला न जायचं म्हणलं की आठ पाळ्या. माझ्या आजीला बघायला लावलं नाही मला, आजारी आहे म्हणली नीट राहा तू, तुझं स्वतःच बघ. मग तुझ्या आता इथं चालू केलंय बांधकाम आणि तू कशी चालली बा आता लग्नाला? तुझाच नवरा म्हणला होता ना तुझी आजी आजारी पडली तर तू नीट होऊन परत जा आजी आजीला बघायला. तर आधी तू इथलं बांधकाम नीट करून परत जा लग्नाला. मग कधी बी होईना, दोन तारखेच्या मोहर होय नाहीतर कधी होय, दोन तारखेच्या मोहर जा, भेटून ये वाटलं तर. पण बांधकाम झाल्याशिवाय जायचं नाही, तो हलायचं नाही आता. तू हिथनं जाऊ ना जाऊ, मी तुला दावती आता. लय तो पुती वळाकली या, माझी कपडे वायली ठेवती या, लेकरांची धुती सगळ्याची धुती, म्हणजे घर फोडायचंय तुला. आणि घर फोडल्यावर जाशील कशी तू? हा का नवऱ्याला लेकरासनी घेऊन जायचीस आठ दहा दिवस आधी तिथं? अगं किती बी केलं आई बापाच्यात गेलं तर आई बाप नाही काय म्हणले तर दुसरी बोलते ती, भया आमकी तमकी किती दिवस झाली आली राहिली म्हणते ती का नाही? अशी तूच म्हणली होती मला मी बापाच्यात राहिल्यावर. माझ्या ध्यानात आहे की तू काय काय बोलली होती काय काय नाही. मग तशीच तुझी बी आई बाप म्हणते ती. आई बाप नाही म्हणली तर दुसरी म्हणते तीच शेजार पाजारची.
म्हणून म्हणती तू हिथलं गा बांधकाम केल्याशिवाय घर सोड नको. मला लावताना तुला ही होतं या, तू जाताना नाही विचारू वाटत ताय मी जाऊ का, ह्या तारखेला जाऊ का, त्या तारखेला जाऊ का. मी घरात बसली की बाहेर बोलते, जाती मी ही करती, नवऱ्याला गोड गोड बोलती. का ग लय ही होतंय हाय ना तुला. आणि चटणीच आता म्हणती वे मला रात्री रात्री मला नाही पोरीसनी म्हणती माझी मी कामान टाकली आणि तुमचा का कार आहे माझ्या माग. चटणी केली आणि हे केलं न स्वयंपाक केला आणि तमकं केलं आणि आमकं केलं आणि फलाने केलं, मला का सांगती या? तुझ्या संसारासाठी तू करती या. तिघानं मला वायली टाकली या, मग मी काम का करू? तुझे तूच कर, चटणी कर, घरातलं बघ, लेकराचं बघ, भांडी कुंडी बघ, जनावरच तेवढी मी करते आपली. परत म्हणाय कशाला ही करत नाही म्हणून, जनावरच थोडं थोडं करते. नवऱ्यानं केलं केलं नाही तर नाही नाही केलं, पण आपण थोडं थोडं करते. कारण परत म्हणाय नको बसली नसती घरात म्हणून. जनावराचं करणार पण लेकराचं बी करत नाही. म्हणाय माझ्याच लेकराचं केलं नाही हिच्या लेकराचं केलं, म्हणून कुठल्याच लेकराचं नको. जेवाय खा मागितलं तर देती ता तेवढं, पुर बारकी पुरगी म्हणून सांभाळती या, पण तेवढी सकट सांभाळायची नाही. तू असं गुण गाळलं तर माझं तर मलाच म्हणती या हिला काय हात मोडल्या तर कापड धुयाला. तू अशी तर यावा देवा करत बसली तर तुझ्या लेकराशी कोण सांभाळायचं ग? हा अगं माणसानं चांगलं राहिलं तर गुणग निघतं, नाही तर बाया आमकी तमकी कसली होती अशी म्हणते ती. जरा नाव कमवाय शिक, हाय तेवढं बी नाव घालवू नको. तुला काय अक्कल नाही ती नाही आणि नवऱ्याला बी नाही. नवरा तर म्हणतो जा पूनम ह्या तारखेला जा, पूनम त्या तारखेला जा, आणि घरचं काम कोण करायचं? आणि ये तुम्ही घालवायला, कसं तुम्ही घालवाय जाताय बघते की मी. हा गाडीला तेल कुठं आणायचं म्हणता, हिला पैसे लागते तर हिला फुलं लागते ती, हिला दवाखान्याला पैसा गेला, मग गाडीला तेल जात नाही का? आता पैसा जात नाही का? हा गाव काय जवळ आहे काय ती? हजार दीड हजाराचं तेल लागल. म्हणून म्हणती गाडी तर तुम्ही न्या, तुम्हाला दवती, आणि कसं तुम्ही जाताय तुम्हाला तिथं काय काम आहे? तुम्ही जायचं नाही, लग्ना दिवशी जायचं, अक्षदा टाकून यायचा फक्त. सांगित नाही म्हणचाल मला बोल नाही ते सकट इकडे इकडं सकट बघ नाही ती ग खाते ती, गोड बोलती, भाऊजी या जेवायला, भाऊजीला वाढती या. हा आणि मला जेवाय सकट या म्हणना, मग ती सगळी आई तीच खाते ती. बया खात सकट नाही, खा तुझे तूच करून, चांगलं चुंगलं खा, कसं खायच ते खा, मला नको तुझं.
आता कशी चटणी करते? आधी मी करू लागायची निमार्द, नाही भाजलं तर कांदा चिरायची, लसूण सोलायची, ही करायची ती करायची. आता सगळं स्वतःलाच करायचं या. आता लेकरावरची ताव काढती या. त्या पुरीला पुरीसनी पुरगी सांभाळावं लागती, मग ती नुसते बसते, त्या लेकरं सकट सांभाळत नाही ती. का बरं लेकरं सांभाळू? तू गोड आहे का माझ्या संग? तुझी लेकरं सांभाळाय मोकळी आहे का मी? अगं कालपासून मस्त टकुरं फिरलं या, साडी ठेवली माझी आणि मग ती पुरगी सांभाळना. अगं तुझं गुणच चांगलं नाही तर तुझं काम करून काय करायचं आणि तुझी लेकरं सांभाळून मला ग. हा त्याला नाव कमावं लागतं तेव्हा माणूस काम करतं. आधीच म्हणायची आई बाप्पाच्यात गेली, ही केली ती केली, राहतीये. मग तू आता जाती कशी संसार सोडून ग? हा एवढं मोठं घर सोडून, जनावर जित्राब, आणि मेन म्हणजे दिराला सोडून कशी जाती इथनं? हा दिराला कोण खाया प्या घालायचं? आधीच मला म्हणती नवऱ्याची कदर नाही, ही नाही, नवऱ्याला नीट बोलत नाही. तुझ्या माघार तर अगं नवऱ्याचं मी काय करील? म्हणून म्हणते तू जाऊ नको घर सोडून. लग्न काय आज ते उद्या होईल, पण जाऊ नको. हितली माणसं काय चांगली नाही ती, जाऊ तर तुझी काय सकट चांगली नाही अशी तू म्हणती या. माझ्या जावला अक्कल नाही, माझ्या जावला ही नाही, हिला निस्ता मोठापणा पाहिजे. कशाचा तू मोठापणा देते मला ग? नुसतं टकुरं दुखतंय ना दुखतंय माझं, आणि मला म्हणती बोलत नाही, ही करत नाही, ती करत नाही. तू बरी चांगली आहे ती, तुला संग बोलायचं या. आ एवढी कशी आगावायच? आणि मी म्हणते आता लग्नाला जाते मी, ह्या तारखेला जाती त्या तारखेला जाती, कशी जाते लग्नाला मीच बघते आता. लग्नाला जायचं नाही तो मला लावायचं म्हणल्यावर तुम्हाला नको वाटतंय, आणि तुम्ही जायचं म्हणल्यावर तुम्हाला सगळ्याला घराबाराला चालतंय या. तुझ्या नवऱ्याला सकट चालतंय या, धीराला चालतंय. धीर बी म्हणतो तू आजारी पडलंय ना कशाला जाती, मग आता भाऊजाई चाललेली चालतंय या, हाय का नाही? बायकोलाच कुठं जाऊन देऊन चालत नाही, काम कोण करायचं, कोड पडत होतं. आजारी पडल्याचं कुष्टाक मध्येच निघलं. आजारी पडली होती खरं, पण त्याचं निमित्त किती सगळ्या ह्यातनं आजारी पडली, हिला पैसे घालवले, हिला पैसे घालवलं. आता गाडीच्या तेलाला पैसे जात नाहीत का? लग्नाला पैसे जात नाहीत का? हा का फुकट होत आहे लग्न? लेकरा बाळासनी कपडं, हा अजून म्हणते लेकरा बाळासनी कपडं नाही ती, नवीन कपडे घ्यायचे ती. हा पैसा जागा खजिना आहे घरात नवीन कपडे घ्यायला लेकरासनी. हाय तशाच कपड्यावर लग्न लाव, लग्ना दिवशी जा.
आणि तुला सांगते, कपडे काय नवीन घेऊ नको, हाय तेवढा पैसा. मग आधीच फुलं किती नाही ती ना मला, मग पैसा कशाला घालवायचा आहे लेकरासनी कपड्याला? हाय त्याच्यावरच हे करायचं. लग्नात काय कपडे बघत नाही ती, अक्षदाला कोण आलंय कोण नाही बघते ती. काय तिथं कपडे बघायसाठी जायचं नसतंय. आणि नवीच कपडे घालावं म्हणून नियम नाही, फाटकं घालावं पण नेट नेटकं दिसावं असं या. त्यामुळं चांगली कपडे घरचे तीच घाला, कारण पैसा उदामादा करू नका. आणि तू लग्नाला जाते कशी मीच बघते आता.